वडिलांचे स्मरणार्थ म्हणून त्यांच्या पहिल्या पुण्यस्मरणापासून मी पहिल्यांदा गुरुचरित्राचे पारायण केले. बरे होते तोवर दरवर्षी नेमाने ते खंडोबाचे घट षष्ठीला हलवले की त्याच दिवशी गाणगापूरला निघायचे. सप्तमी ते दत्त जयंतीपर्यंत अमरजा घाटावर मुक्काम करून ते पारायण करीत. हीच निस्सीम सेवा फळाला आल्याचा संकेत म्हणावा लागेल की नेमकं मार्गशीर्ष सप्तमीच्या दिवशीच त्यांना वैकुंठी कैलासी बोलावणं आलं. त्यांच्या मागे त्यांचा हा वसा मी उचलायचं ठरवलं आणि श्रद्धांजली म्हणूनच गुरुचरित्राचे एकदा तरी वाचन करायचे असा मी निश्चय केला. पण वाचता वाचता पारायणाची इतकी गोडी लागली की आज पाच वर्षे झाली आणि पाचवे अनुष्ठान माझे पूर्णत्वाच्या वाटेवर आहे. खरंच गुरुचरित्राला पाचवा वेद उगाचच म्हणत नाहीत. खूप काही बोध घेण्यासारखे आहे त्यात. बऱ्याच प्रश्नांची उत्तरे आहेत. आपल्याला मिळालेले संस्कारही श्री गुरुचरित्राला अनुसरून आहेत हे ग्रंथ वाचल्यावर माझ्या लक्षात आले. जीवनमूल्य असणं आणि ती जपणं किती महत्त्वाचं आहे याची शिकवण आहे यात. गंगा आरतीचे मला कायमच फार आकर्षण राहिले. त्यात गुरुचरित्रातल्या एक्केचाळीसाव्या अध्यायात जे काशी दर्शन आणि गंगेचं वर्णन आहे ना, फारच दृश्य आणि जिवंत आहे. मला तत्क्षणी वाटलेलं पहिल्याच पारायणाच्या वेळी की आपण साक्षात वाराणसीमध्ये पोहोचलोय. प्रत्येक पारायणवेळी मी या अध्यायाची वाट पाहत असतो. माझा हा सर्वात आवडीचा अध्याय आहे. तेव्हापासून म्हणजे पाच वर्षापासून मला काशीला जाण्याची उत्कट इच्छा झाली. पण मग नेमकी त्यानंतर लगेचच महामारी प्रादुर्भाव झाला. लॉकडाऊनमुळे कुठेही जाणे अशक्य आणि त्यानंतरही जाणे हिताचे ठरले नसते. वाटलं आता काय काशी आपली म्हातारपणीच, पण यावर्षी माझा तो योग जुळून आला आणि काशी घडली. गेल्या वर्षी अयोध्येचे श्रीराम मंदिर सुद्धा तयार झाले तेव्हा आता काही कळ निघेना. माझी काशीला अयोध्येला जाण्याची इच्छा अजूनच प्रबळ झाली. मग भारत भेट ठरवताना मी आधी काशी अयोध्या प्लॅन करूनच निघालो. बायकोने आणि सरप्रायझिंगली माझ्या लेकींनी सुद्धा यात्रेत रस दाखवला. मग काय, सुवर्ण योगच जसा काय. काशी विश्वेश्वर जणू आम्हाला सहकुटुंब बोलवण्यासाठीच थांबलेला. इतक्या गर्दीत आम्हाला न काही ओळख वशिला दाम मोजता डायरेक्ट गाभाऱ्यातून दर्शन अगदी आत्मलिंगाला स्पर्शून जल अर्पण करून प्राप्त झाले. ग्रंथात सांगितल्याप्रमाणे दर्शन आणि भ्रमंती करण्याचा आम्ही प्रयत्न केला. गंगामाईची तर असीम कृपा मिळाल्यासारखे समाधान पावले. जूनचा मध्य होता आणि काशीत रखरखत ऊन. सगळेजण पावसाची आतुरतेने वाट पाहत होते. मला वाटलेलं कुठं आपण अधीनामधी ज्येष्ठाच्या कडक उन्हात इकडे आलोय, ना सण ना सूद. पण गंगा घाटावर पोहोचताच समजले की त्या आठवड्यात गंगा दशहरा साजरा होत होता. दहा दिवस हा सोहळा करतात, कारण दशहरा या दिवशीच स्वर्गेची गंगा अवतरण झालेली धर्तीवर.
आणि या कालावधीत गंगा स्नान, तर्पण आदीला अनमोल महत्त्व आहे. तेव्हा मनसोक्त गंगा स्नान आणि विहाराचा आनंद घेतला. गंगा आरती सुद्धा अनुभवली. पितृतर्पण सुद्धा गंगेमध्ये नौकेतून केले. तर हे सर्व गुरुचरित्र पारायणाचेच फलित आहे असं मी मानतो. घरी परतल्यावर घरी गंगापूजन आयोजन केलेले, तेव्हा काही लोकांनी तीर्थराज प्रयागहून गंगा आणली असता पूजा करावी असं सांगितलं. काशीच्या गंगेबद्दल शंका मनात भरवली, पण मनचंगा तो काटवत में गंगा असं मी नेहमी मानतो आणि याची प्रचिती मला मिळाली जेव्हा ह्याच खेपेला आम्ही तिरुपती यात्रा करून करवीर महालक्ष्मी दर्शनासाठी निघालो. तेव्हा वाटेत खिद्रापूर महादेव दर्शनाचीही अनेक वर्षाची हौस फेडण्याचे ठरवून पुण्याहून निघालो. वाटेत लक्षात आले, नरसोबाची वाडी खिद्रापूरपासून फार लांब नाही, अगदी वीस मिनिटं अर्धा तासाच्या अंतरावर आहे. मग थेट आधी पोचलो नृसिंहवाडीला. एकाच महिन्यात इतके देवदर्शन म्हणजे या खेपेला अगदी लॉकडाऊन पासूनच्या गेल्या पाच वर्षाच्या देवदर्शनाची सगळी कसूरच भरून निघालेली. श्री गुरुचरित्रात नृसिंह सरस्वती स्वामींचे बारा वर्ष वास्तव्य असलेले अमरापूर म्हणजे हेच. कृष्णेच्या प्रशस्त अशा घाटावर मध्यभागी औदुंबर वृक्षाखाली मंदिर आहे. नृसिंह सरस्वती स्वामींनी स्थापन केलेल्या दत्त पादुका इथे आहेत, ज्या कृष्णामाई दर पावसाळ्यात स्पर्शून धुवून जातेच. अमरापुराहून गाणगापूरला जाताना योगिनींच्या आग्रहाहून स्वामींनी या पादुकांची स्थापना केलेली इथे. पंचगंगा म्हणजे शिवा, भद्रा, भोगावती, कुंभी आणि सरस्वती आणि कृष्णेचा पावन संगम क्षेत्र म्हणजे नृसिंहवाडी, म्हणून त्याला प्रयाग तीर्था इतके महत्त्व आहे. वाराणसीला गंगा, अयोध्येला शरयू, पाठोपाठ कृष्णा पंचगंगेचा सहवास आणि नौकाविहार घडला. दत्तकृपेने काशी पाठोपाठ प्रयाग सुद्धा अशा प्रकारे घडले. ते सुद्धा सहकुटुंब फक्त नाही, तर घरातील सर्व वरिष्ठ महिला, आई, सासूबाई, माझ्या मावशी, पत्नी, लेकी, भगिनीसोबत, म्हणजे जणू कृष्णेतल्या योगिनींचा आशीर्वादच सोबत असल्याचा आभास देणारे होते. कृष्णामाईचे तर स्वरूप इतके देखणे, मागे मी कुरवपूरमध्ये सुद्धा याची साक्ष झालेलो होतो. पावन नदींचा संगम, प्रशस्त घाट, औदुंबर आणि दत्तपादुका या सर्वांमुळे गुरुचरित्राचा चौदावा अध्याय अगदी डोळ्यापुढे जिवंत झालेला होता. कुठल्याही क्षणी नदी दुभंगून त्यातून स्वामी नरसिंह सरस्वती बाहेर येतील असा आभास अजूनही जाणवतो. पाय निघता निघत नव्हता. येताना नवीन गुरुचरित्र सुद्धा घेतले आठवण म्हणून. या सर्व यात्रा आणि अनुभवानंतर या वर्षीच्या माझ्या मार्गशीर्षातल्या पारायणाला एक वेगळाच रंग चढला आहे नक्कीच.
Digambara Shripadvallabh Digambar.